उदगीर ग्रामीण पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून दरोडेखोरांच्या आवळल्या मुसक्या. हिंगोली जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा, जबरी चोरीचे अनेक गुन्हे दाखल असलेले आरोपी उदगीर जवळ येत असल्याची माहिती हिंगोली गुन्हे शाखाकडून मिळाल्याने उदगीर ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक देवकते यांनी चार आरोपी असलेल्या ऑल्टो कार क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एन सव्वीस पंच्याण्णवचा पाठलाग केला असता आरोपीने हे सुसाट वेगाने गाडी पळवत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग चालूच होता तेव्हा देवकते यांनी चाकूर पोलिसांना माहिती कळविली. त्यानंतर मोहदळ पाटी येथे चौदा फेब्रुवारी रोज बुधवारी दुपारी साडेतीन वाजता सदर आरोपींना गाडी आडवी लावून सदर आरोपींना ताब्यात घेऊन हिंगोली एल सी बीचे पी एस आय श्री इटुबोने व त्यांचे पथकाचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरच्या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Taru, police head constable Bhise, Sharad Munde, Nana Shinde, Devde यांनी सहभाग नोंदवला.